आई तर पैसे दे हिला, काहीतरी द्यावं लागेल.
पैसे आता नसते तर.
हा, मग काहीतरी टाकावं लागेल ना. नुसतंच म्हणून माझा आम्ही सोबत आहे तुझ्या. किती लोक आहे बघ, आशीर्वाद हा आशीर्वाद व्हावा म्हणून ती लोक काय काय करतील.
हे ज्या बघ बघते ना फाट. नीट बस, नीट बस,
आशीर्वाद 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 देते.
नीट बस.
देव देवाची मुद्रा असते, देवाची मुद्रा.
हिच्या असं टाकी ना, शांत बस,
अच्छा, देवाची मुद्रा असते.
नीट बस.
हा ठीक, नीट नीट. जय जय विजय बाबा. विजय बाबाचा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे नेहमी.
चल पाय पड,
देव मी आहे, तू आहे आता.
पाय पड, पड पाया, पाया पड.
मागे जा, आता दिसत नाही त्यात. असं दिसत.
पाय पाया पड, चल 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 चल.
थांब, पाय पडतो. हे भगवान, इसको सुदबुद्धि देना.
अच्छा.
आ, ये देखिए मेरी बहन, ये मेरी माँ
बस हेच करत राहतो आणि घर घाण क घेत राहतो.
पूजा कर. हा, हे बघा, ही जी मेहनत केली आहे ती माझ्या बहिणीने केली आहे. सो
ह्याला पुसून दे, पुसून दे ह्याला.
हा, आईला मदत, आईची मदत घेऊन घेऊन. सो तुम्ही पाहू शकतात, आज आमच्या घरी लक्ष्मीपूजन चालू आहे. आमची लक्ष्मी तिच्या घरी गेली आहे.
हे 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 तुझ्या
सो माझ्या बहिणीला कोणाची गरज नाही आहे, तिनं हे परत एकदा सिद्ध केलं आहे. She is allrounder.
दे पैसे आणून दे लवकर, ठेवायला याच्यात. लवकर दे.
आई लवकर दे, नसतं ती मला बदलून काढेल. लवकर दे पैसे तिला.
तू तू पैसे म- मलाच मागायलीस ना.
अरे ते दे ना तुला काढून.
आई माझ्या खा हा माझ्या
दोन हजार रुपये सुटे आहेत ना? त्याला मी सुटे बोलले होते कारण.
दाखव. आप- नाही नाही, एटीएम मध्ये पाचशेच्या नोटा निघतात फक्त. हो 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 हो. सो तुम्ही बघू शकतात माझ्या आईकडं, आई स्वतःच एक लक्ष्मी आहे माझी. सो लक्ष्मीकडे लक्ष्मी नसणं म्हणजे फार हे होईल, कुबेराकडे धन नसण्यासारखं होईल.
हम्म, आणखीन दे ना जितके आहे तितके, तुझ्या पैसेच येणार परत पूजा करून.
सो तिला द्या. आई आई दे दे.
दोन हजार रुपये देते.
आई जेवढे पैसे लक्ष्मीला जास्त देशील तेवढे जास्त येतील. किती आहेत बघ, सगळे काढ आई शपथ. सो माझी आई पैसे मोजते. आईने पाचशे रुपये का ठेवले मला कळत नाही. ते पाचशे रुपयाची पण पूजा होईल. दे हा दे.
दे ना, मोजून ठेवी ना मग मी मोजून घेते ना.
दिले ना. पाच हजार येत,
पाच नाही ते साडेचार असतील, मी सांगतो ना तुला.
पाच येत.
तिने पाचशे रुपये परत काढलेस तू.
अरे पाच येत.
हां
हिच्या ते बंद कर आणि बाहेरच्या समय लाव.
ओके.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आणि मला मनी बॉक्स.
मनी बॉक्स. सो तो
मी माझे कपडे
हो काय?
पूजा बंद कर ना यार, हे सगळं आता कर.
आओ बघा, देखो हमारी पूजा.
सो ताईच्या बड्डेला मी ताईला एक मनी बॉक्स दिलता. सो तो मनी बॉक्स भरत आला असं वाटतं मला. सो ताईनं आज लक्ष्मीपूजनला तो बॉक्स बाहेर काढलाय. तो आपण बघा कसा आहे तो बॉक्स. हे तर घरातली लक्ष्मी आहे, पण हा जो आहे हा मी दिलेला बॉक्स आहे ताईला, मनी बॉक्स. त्याच्यावर काहीच के हा केलंय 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 अर्धाच नाही.
रांगोळीच होतं, रांगोळीच.
हे आमची युट्यूब माऊली.
हम्म. आता ह्याला ह्याच्यातून फुरसत भेटत नाही, दम खाय.
हे बघ, ही माझी आई पण मदतीला आली. आज लय काम केलं आईनं.
काम दिसेना तर झाले
तुला माहिती का का दुसरं
आई मला कळत नाही, तू तुझी आई का ती तुझी आई आहे? कारण
काय माहिती बाबा, मी ती आई आहे, मी नाही तिची आई.
तुझं ऐकतच नाही ती.
अच्छा काढ ना मग. आणि तू तेल मध्ये घीचं काम करायला का?
बघितलं आई, मी म्हणतो त्यामुळे म्हणतो कचऱ्यातली पोरं कधीच कामात नाहीत.
हा थांब, तुझीच रील टाकते आता मी.
बघ. हम्म.
कुठलंस बाजूला होय माय, तू एकटं ना हजार वेळा एकच काम सांगते. उठ बघ तिकडे कुठं असेल, तिकडे असेल ते घेऊन गेला तिकडं.
बरं जाऊ दे आई, साईडला हो. जाऊ दे, तुझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठी आहे ती.
मग पूजा कायची आली? लक्ष्मी घरची लक्ष्मी कायची?
मला कळ आहे, मला कळत नाही. ही माझी येऊन नारळ फोडणार म्हणजे पूजा झाली.
हे चल, हे जाते ठेव बाजूला, हे आपण आपल्या जागेवर ठेवू इकडचं.
हा
इथं ठेवते, इथं इथं इथं
हा ठेव ठेव.
हे हे तर कापूर हे आणून ठेवला मी.
कापूर सगळं घरात आहे. हे बघ ह्याच्यात इतकं मोठं सामान आहे. रांगोळी आहे खाली, इथं बसून बघितली असतीस तर.
मी दुसरी आणली ती सटपट झालेली ना ग, फेका नंतर.
तर काय झालं? सटपट ती काय धुतलेली का? वा ग वा.
वा, पाण्याने धुतलं ती खराब झाली असते आई.
चल काढू रांगोळ, तूच काढ.
हा आपलं नाही, काढ काढ
काढ काढ काढ काढ
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी काढ ना.
आई,
काढ ना, त्या पोरीला बोलायचं.
जाय जा जा.
कुठे गेली ती?
तिला बोल, जा तिला बोलव, तिला बोलो.
हे पण ते उचल आधी, पण ते उचल. हिला हिला बोलून घे.
हा बोलो.
आई गेली रांगोळ काढायला एक मुलगी आणायला.
ए, ए, इधर आ. रांगोळी निघाल ना आम्हाला.
तर आई आली रांगोळी काढायला सांगून. आली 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 आली.
अरे पागल.
Yes yes yes. So आता आमच्या इथं रांगोळ काढा एक पोरगी येणार आहे. कधी येते? आली. ही रांगोळ काढणार आहे. नाम काय तुम्हाला?
सुशीला.
आई सुशीला रांगोळ काढणार आमच्या इथं.
बहुत अच्छा नाम है.
ए आमची लक्ष्मी तर गावी गेली आहे.
तुमची लक्ष्मी ती नाहीये, आमची लक्ष्मी गावी गे म्हणाली. ह्या घरात जन्म झालेली मुलगी आहे, बाहेरची आलेली सून लक्ष्मी नसती कधी पण.
हां.
नाही आई आहे, नाही तुझी बायको आहे. सून कधीच लक्ष्मी नसती. जी मुलगी घरात पैदा झाली ना.
बाय बाय, ठीक आहे. एवढा का राग भडकाईल तू? दमतर ना, तूच लक्ष्मी आहे. ठीक आहे ना.
हा, आमची लक्ष्मी, आमची लक्ष्मी. जिंदगीमध्ये लक्षात ठेव, मुलगी असते ती त्यांच्या घरी गेली त्यांची लक्ष्मी.
हम्म. अरे जैसा भी आता है बना तू मस्त. हाँ, अरे चलिए, तुम्हें जैसा आता है ना वैसा बनाओ, कोई ये नहीं है. यहाँ पर किसी को कुछ सब अच्छा नहीं आता है, पर सब करते हैं. मेरी बहन छोड़ दे ना.
घरी जळून आण.
चांगली वाट लाव ना, कशी कुठं लावलीस वाट?
हिला दिवा लाव चल तुझ्या हाताने.
जोरात मार ना. हा.
ऐसी नाही.
आई तिला जशी येते तशी करू दे, तिला टोकू नकोस.
हा
ती ढिग बांधायची.
ना, बरोबर आहे, करू दे.
उसको मैं सही करूंगी बड़ा थोड़ा.
हा थांब, ती करायली बरोबर. चल बाहेर, बाहेर दोन पंत्या लाव हिच्या, पंत्या लाव बाहेर दोन.
फाय फायनल out. Yes yes final output येणार आहे समजा जरा. सो एवढी मेहनत केली तर आता फोटो आणि रील तर बनतंच. तर बहीण माझी आता रील बनवायली. सो सो हे सोन्याचे मणी आहेत दीड ग्रामचे. आजच्या दिवशी आईला ताई आणि मी दिलेत. कसं वाटतंय तुला सांगाय एक एक शब्दात.
छान वाटते, छान.
दोन हजाराची साडी देणार होतो, पंधरा हजाराचे किती घेतले?
दीड ग्राम.
किती लागले पैसे?
बघ ना, एके ग्रामाला बारा हजार.
बारा म्हणजे ते सहा अठरा हजार. कुठे दोन हजार आणि कुठे अठरा हजार, म्हणजे तुझा सोळा हजाराचा फायदाच झाला आज. खुश राहा.